हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत, पण त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे काल सिंधू म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी स्थगित करण्याच्या संदर्भातला निर्णय हा भारत सरकारनं घेतल्यानंतर मग कालच्या दिवसामध्ये पाकिस्ताननं सुद्धा भारताला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताशी व्यापार बंद केला. भारताच्या हवाई म्हणजे पाकिस्तानातनं जाणारा जो हवाई मार्ग आहे त्याच्यावर बंदी घातली. त्यानंतर इतर काही निर्णय सुद्धा पाकिस्तानकडनं घेण्यात आले. पण या सगळ्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे की पाकिस्तानचा या पहलगामच्या हल्ल्यामध्ये सहभाग आहे की नाही याच्याबद्दलची काही माहिती समोर आलेली आहे. गुप्तचर यंत्रणेचा एक महत्त्वाचा अहवाल समोर आलेला आहे, त्याबद्दलचे अपडेट्स आपण या सगळ्यात घेणार आहोत, या बातमीमधनं जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कशा पद्धतीनं आता कारवाईला सुरुवात झालेली आहे याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. LOCवर फायरिंग झाली याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे की जनतेच्या नावानं धोरण रेटणं ही हुकुमशाही आहे, हे RSSचे एक महत्त्वाचे नेते आहेत त्यांनी केलेलं विधान आहे, त्याच्याबद्दलची एक बातमी आपण जाणून घेणार आहोत. अशा दोन बातम्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण पहलगाम हल्ल्याच्या नंतर ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्याबद्दलची माहिती घेऊयात. त्यातला एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे ती म्हणजे काल पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं LOCवर आणि त्यानंतर मग भारताकडनं सुद्धा प्रत्युत्तर देण्यात आलं. अगदी रात्रभर ही फायरिंग सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. दोन्ही बाजूनं हल्ला करण्यात येतो आहे, दोन्ही बाजूनं फायरिंग करण्यात येत आहे. पाकिस्तानकडनं मात्र या फायरिंगला सुरुवात झाली होती. भारताच्या काही महत्त्वाच्या चौक्यांवर तिथं पाकिस्तानी हद्दीतनं मोठ्या प्रमाणावर फायरिंग झालं आणि मग भारताकडनं फायरिंग झाल्याची माहिती आहे. कालचं एक विधान जे आहे जे पाकिस्तानातनं आलं होतं त्याच्यानुसार सिंधू जलकरार जो आहे तो थांबवणं किंवा त्याला स्थगिती देणं ही युद्धजन्य परिस्थिती आहे असा त्यांनी केलेला उल्लेख आहे. पण असा उल्लेख करतानाच अगदी रात्रीतनं अशा पद्धतीनं झालेली फायरिंग याच्यामुळे पुढे भारताकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रत्युत्तर देण्यासाठीच्या हालचाली झाल्या. विशेष म्हणजे याचमुळे कुठेतरी पुन्हा एकदा भारत आणि पाक युद्ध होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. तसंच दुसरीकडे जे सुरक्षेच्या संदर्भामधले तज्ज्ञ आहेत त्यांचा एक उल्लेख आहे ते म्हणजे की ही युद्धाची सुरुवात असू शकते पण मोठं युद्ध होण्याची शक्यता कमी आहे. नागपुरातनं म्हणजे हा जो हल्ला LOCवर हे जे फायरिंग झालेलं आहे त्याच्यानंतर या सगळ्या संदर्भामध्ये म्हणजे हल्ल्याच्या संदर्भामध्ये वॉरच्या संदर्भामधले जे तज्ज्ञ आहेत शायली देशपांडे यांनी शिवाली देशपांडे या ज्या नागपुरात राहतात त्यांनी काही माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीनं LOCवर होणाऱ्या फायरिंगचा अर्थ कसा घ्यायचा, जे काही सिंधू जलकरार रद्द करण्यात आलेला आहे त्याच्यानंतर गोष्टी कशा घडू शकतात आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मोठं युद्ध होऊ शकतं का, याच्यावर या शिवाली देशपांडे यांनी काय माहिती दिली आहे ती ऐकूयात.
देखिए, एक डरा हुआ देश और क्या कर सकता है. पाकिस्तान ये डर गया है, ये हमें सबसे पहले पता चल गया जब पहलगाम पर हमला किया आतंकवादियों ने, तभी पाकिस्तान ने अपने फाइटर जेट्स को सीमा के ऊपर तैनात किए. क्यों किए भाई? क्योंकि आपको ये डर था कि आपके इस करतूत के कारण भारत कुछ रिटेलिएटरी एक्शन लेगा और वो जायज है, लेगा. लेकिन ये जो बाद में जो पाकिस्तान कर रहा है, सीज फायर वायलेशंस करना, फायरिंग करना, छुटपुट फायरिंग करना और जो डरे हुए देश जैसे एक्शंस लेता है कि भारत ने जब डिप्लोमेटिक स्टेप्स लिए पाकिस्तान के खिलाफ तो पाकिस्तान ने भी उसका जवाब दिया, शिमला करार तोड़ दिया. तो ये सब दिखाता है कि पाकिस्तान कितना कमजोर राष्ट्र है और पाकिस्तान ये इतना डर गया है फिलहाल कि उसको समझ नहीं आ रहा है कि वो कैसे किस प्रकार से रिटेलिएट करे या किस प्रकार से वो भारत का सामना करे. लेकिन पाकिस्तान ने कोई भी मिसएडवेंचर करने के पहले अभी हजार बार सोचना चाहिए, क्योंकि भारत क्या करेगा यह हम बोल कर नहीं करते साहब, यह हम कर देते हैं. सिंधु नदी का करार ये टूट गया है भारत और पाकिस्तान के बीच में, ये सत्य है और ये पाकिस्तान को सहन करना पड़ेगा. अब बोल के क्या फायदा? पाकिस्तान के प्रधानमंत्री अब बोल रहे हैं कि हम शांति बरकरार करना चाहते हैं, पीस टॉक्स करेंगे हम और ये ऐसा नहीं करना चाहिए, ये बहुत बड़ा कदम उठाया है और वॉर लाइक सिचुएशन निर्माण की है. ये सब बोल के अब क्या फायदा? आपने 100 बार सोचना चाहिए था ये मिस एडवेंचर करने के पहले भारत में कि आतंकवादी भेजना और ऐसी घिनौनी हरकत करना, इसके पहले आपने ये भेजने के पहले आपने क्यों नहीं सोचा? आपने नहीं सोचा तो हम क्यों 100 बार सोचे? और ये जायज है, ये बिल्कुल सही है जो शहबाज शरीफ कह रहे हैं कि पाकिस्तान की हालत बहुत खराब हो गई है इंडस रिवर वाटर ट्रीटी या कैंसिल करने के बाद, क्योंकि पंजाब और सिंध, इसमें सिंधु नदी का पानी जाना बंद हो जाएगा, पंजाब और सिंध में इलेक्ट्रिसिटी डेवलप नहीं होगी, पूरा सूखा टाइप हो जाएगा और पाकिस्तान की थोड़ी बहुत जितनी इकोनॉमी है वो भी खराब हो जाएगी. तो ये ऐसी सिचुएशन है और अब आप उसको डैमेज कंट्रोल करने की कोशिश कर रहे हैं ये बोल के कि हमें पीस चाहिए और हम तैयार हैं वार्तालाप के लिए, भारत के साथ हम चर्चा कर सकते हैं. चर्चा वर्चा का समय चला गया है, अभी जो समय है वो गोला बारूद से होगा.
तर ही आत्ताच LOCवर झालेली फायरिंग आहे असं नाही, तर फेब्रुवारी महिन्यात सुद्धा पूंछमधल्या म्हणजे पूंछ भागामधले ज्या भारताच्या चौक्या आहेत त्याच्यावर सुद्धा पाकिस्तानकडनं हल्ला करण्यात आला होता आणि त्यावेळेस सुद्धा भारताकडनं प्रत्युत्तर देण्यात आलं होतं, जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं होतं आणि त्याच्यावरूनच पाकिस्तानच्या या छोट्या मोठ्या हालचाली असल्याचं म्हटलं जात होतं आणि अंदाज बांधण्यात येत होता ते म्हणजे की अशा पद्धतीची घुसखोरी करून हल्ले हे सैनिकी चौक्यांवर केले जातील. आणि आता जर आपण पाहिलं तर LoCवर थेट फायरिंग सुरू आहे. अर्थात युद्धाच्या संदर्भामध्ये किंवा पुढे कशी पावलं उचलली जातील याच्याबद्दलची माहिती अगदी काही तासांमध्ये समोर येण्याची शक्यता आहे. कारण जर आपण पाहिलं तर रात्रभर होणारी फायरिंग हा एक महत्त्वाचा मुद्दा असल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे म्हणजे एकीकडे जर का पाकिस्ताननं अशा पद्धतीनं फायरिंग सुरू केली असली तरी सुद्धा दुसरीकडनं जर आपण पाहिलं तर पाकिस्तानकडनं ट्रम्प यांच्याकडे मध्यस्थीची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. तुम्ही जगाचे लीडर आहात, त्यामुळे तुम्ही ही जी काही अस्वस्थता निर्माण झालेली आहे, हा जो काही तणाव निर्माण झालेला आहे तर त्याच्यात मध्यस्थी करायला हवी असं आवाहन सुद्धा पाकिस्तानकडनं करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे पाकिस्तानची ही जी प्रतिक्रिया आहे किंवा हे जे प्रत्युत्तर आहे ते संभ्रमात आहे असं पाहायला मिळतंय. म्हणजे काल एकीकडे सिंधू जलकरार रद्द करण्याचा निर्णय जेव्हा भारतानं घेतला, भारतानं काही इतर महत्त्वाचे निर्णय घेतले, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पाकिस्ताननं सुद्धा हवाई सीमा बंद करणं, त्याचबरोबर व्यापार करार रद्द करणं, शिमला करार रद्द करणं, इतर जे काही करार आहेत ते रद्द करण्याच्या संदर्भामध्ये हालचाली केल्या आणि एक प्रकारे इशारा भारताला देण्याचा प्रयत्न केला. पण त्याचबरोबर ट्रम्पची मदत मागणं, ट्रम्प यांची मदत मागणं याच्यावरनं पाकिस्तान आपण घाबरलेलो नाही असं सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे अमेरिकेची मदत मागतोय का की कुठेतरी अमेरिकेला आपल्या बाजूनं वळवण्यासाठीचा प्रयत्न करतोय. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे की जेव्हा पहलगामवर हल्ला झाला आणि त्यात पर्यटकांचा मृत्यू झाला त्याच वेळेस डोनाल्ड ट्रम्प यांनी या हल्ल्याचा निषेध केला आणि अशा पद्धतीच्या गोष्टी या टॉलरेट केल्या जाणार नाहीत याच्याबद्दल स्पष्ट विधान केलं होतं. त्याबद्दल भारताच्या बाजूनं अमेरिका उभी असल्याचं देखील म्हटलं होतं. ही गोष्ट लक्षात घेता पाकिस्ताननं आता मध्यस्थीसाठी मदतीसाठी हात मागणं याचाच अर्थ पाकिस्तानला सिंधू जलकरार जो आहे तो रद्द जाण्याचा केल्याचा मोठा फटका बसू शकतो, किंबहुना यातनं काही वेळ मिळावा आणि उत्तर देण्यासाठीची जी तयारी आहे ती करण्यात यावी यासाठी पाकिस्तानच्या हालचाली सुरू आहेत का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहिला. ही एक महत्त्वाची अपडेट आपण समजून घेतली LOCच्या मार्गानं काल पाकिस्ताननं घेतलेल्या निर्णयाच्या माध्यमातून संदर्भात. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीनं पाकिस्तानकडनं मदत मिळवण्यासाठीचे प्रयत्न होतात याच्यावरनं. पण आता एक महत्त्वाचा उल्लेख करायला हवा ते म्हणजे की पहलगाममध्ये झालेला हल्ला हा पाकिस्ताननंच केला याच्याबद्दल अगदी सुरुवातीपासून बोललं गेलं. एकतर TRFनं या हल्ल्याची जबाबदारी घेतल्यामुळे the resistance front जी लष्कर ए तोयबाची एक स्वतःची म्हणजे एक संघटना आहे आणि लष्करलाच पॅरलल म्हणून या संघटनेकडे पाहिलं जातं. लष्करवर बंदी आल्यानंतर 2019 मध्ये ही संघटना तयार झालेली आहे. त्यामुळे या TRFनं जबाबदारी घेतल्यानंतर पाकिस्तानातनंच हा हल्ला झालाय, पाकिस्तानी सैन्याच्या मदतीनं हा हल्ला झालाय असा याचा अर्थ काढण्यात आला. सैफुल्ला खालिद किंवा सैफुल्ला कसुरी याच्या माध्यमातून हा हल्ला झालेला आहे किंवा या हल्ल्याचा मास्टर माइंड आहे अशी माहिती समोर आली आहे. सैफुल्ला खालिदने या हल्ल्याची जबाबदारी नाकारली असली तरी सुद्धा आता एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे, म्हणजे पाकिस्तानचा या हल्ल्याशी सहभाग असल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे गुप्तचर यंत्रणांच्या अहवालामध्ये या संदर्भातला पुराव्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ठोस पुरावा गुप्तचर यंत्रणांच्या हाती लागलेला आहे असा या अहवालामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये इथं आलेले दहशतवादी आणि तिथं पाकिस्तानात असलेले सूत्रधार यांचा फोनवरनं झालेला संभाषण याची माहिती मिळालेली आहे, त्याचा उल्लेख या अहवालामध्ये करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर जे दोन दहशतवादी म्हणजे हल्ल्यानंतर तीन दहशतवाद्यांची रेखाचित्र स्केचेस समोर आले होते, पैकी दोन जण हे पाकिस्तानातले असल्याची माहिती, पाकिस्तानाचे नागरिक असल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि आता या दोन दहशतवाद्यांनाची माहिती देणाऱ्यांसाठी 20 लाखांचा इनाम जाहीर केलेला आहे. आता हे सगळं सांगत असतानाच कशा पद्धतीनं अधिक सविस्तर या गोष्टी समोर आलेल्या आहेत याच्याबद्दलची माहिती घेतली पाहिजे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की फक्त पाकिस्तानातनंच मदत झालेली नाहीये, तर तिथल्या स्थानिकांची सुद्धा मदत झाल्याची माहिती समोर आलेली आहे. याबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्टी समोर आलेल्या आहेत, म्हणजे ज्या अहवालामध्ये काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे त्याबद्दलचं सुद्धा माहिती द्यायला हवी. या अहवालामध्ये म्हणजे जम्मू काश्मीरमधल्या एका गुप्तचर यंत्रणेचा हा अहवाल आहे. पाकिस्तानचा हात असल्याचा या अहवालामध्ये उल्लेख तर आहेच, पण जे दहशतवादी आहेत आणि जे सूत्रधार आहेत, जे पाकिस्तानातले आहेत, त्यांच्यामध्ये संबंध होते. ते संबंध म्हणजे त्यांची ओळख होती, एकमेकांशी फोनवरनं संपर्कात होते आणि ते संभाषण जे आहे ते पकडलं गेलेलं आहे. त्याचे तपशील हे या गुप्तचर यंत्रणेकडे आहेत. तसंच दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर या म्हणजे त्यांचं संभाषण असल्याची माहिती सुद्धा या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. या संभाषणावरून मुझफ्फराबाद आणि कराचीच्या आश्रयस्थानांशी जोडलेल्या डिजिटल फुटप्रिंट्सचा सुद्धा संबंध असल्याचं दिसून आलं आहे. ज्या वेगानं ही आश्रयस्थानं सूत्रधारांनी आणि पाकिस्तानी सैन्यानं हटवली त्यावरून यामागे कुटील षडयंत्र असल्याचं दिसून येते. डिजिटल ट्रॅकिंग करून या सगळ्या संदर्भातली माहिती किंवा म्हणजे मिळवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा हे संभाषण समोर आलं काही तासातच डिजिटल ट्रॅकिंग करण्यात आलं होतं अशी माहिती समोर आलेली आहे. आता आणखीन जसं मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे या अहवालाचा आधार देतच स्थानिकांचा सुद्धा या दहशतवाद्यांना मदत झालेली आहे, या दहशतवाद्यांना आसरा देण्यात आलेला आहे. तर बिजबेहरा इथला आदिल हुसेन ठोकर आणि त्राल इथला आसिफ शेख या दोन स्थानिकांचा या हल्ल्यामध्ये सहभागी होता. या दोघांनी दहशतवाद्यांना मदत केल्याची माहिती सुद्धा या अहवालामध्ये म्हटलेली आहे. त्यापैकी आदिल हुसेन ठोकर हा 2018 मध्ये पाकिस्तानमध्ये गेला होता आणि तो याच वर्षी परत आलेला आहे. आसिफ कुठे आहे याच्याबद्दलची माहिती मिळालेली नाही. म्हणजे हे जे दोन नावं समोर आलेली आहेत, एक तर आदिल हुसेन ठोकर आणि आसिफ शेख या दोन म्हणजे स्थानिक आहेत ज्यांचा या हल्ल्याच्या मागे सहभाग होता किंवा दहशतवाद्यांना त्यांनी मदत केली असं या अहवालामध्ये उल्लेख आहे. आता या दोघांच्याच अनुषंगानं आणखीन एक माहिती समोर आली आहे. जसं अहवालामध्ये याबद्दलची माहिती समोर आलेली आहे तशी कारवाई सुद्धा केलेली आहे सुरक्षा यंत्रणांकडनं. सुरक्षा यंत्रणांनी या दोघांच्याही घराचा म्हणजे घर पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यापैकी दहशतवादी आदिल शेखचं घर जे आहे ते उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे, बुलडोझरनं कारवाई करण्यात आलेली आहे आणि आसिफचं घर सुद्धा म्हणजे तोडण्यात आलेलं आहे. पण आज तक या म्हणजे वृत्तवाहिनीच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार आदिल ठोकर उर्फ आदिल गुरी असं याचं नाव आहे आणि 22 एप्रिलला जो हल्ला झाला त्याच्यामध्ये त्याने दहशतवाद्यांना मदत केली होती आणि इतरही आणखीन काही जे स्थानिक आहेत ते सहभागी असण्याची शक्यता आहे. त्यातलं एक नाव जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आसिफ शेख आहे. या दोघांचं सुद्धा घर जे आहे ते प्रशासनानं पाडण्याचा निर्णय घेतला आणि घर पाडलेलं आहे. तर याच बातमीमध्ये एक असा उल्लेख सुद्धा केलेला आहे ते म्हणजे की बिजबेहरामध्ये असलेलं अनंतनाग जिल्ह्यातल्या बिजबेहरा इथं असलेलं एक घर आहे जे आदिल हुसेनचं आहे आणि ते बॉम्बने उडवलेलं आहे सुरक्षा यंत्रणांनी. आणि दुसरं जे घर आहे शेखचं, आसिफ शेखचं, तर ते बुलडोझरने पाडलेलं आहे. म्हणजे इथं पण बुलडोझर कारवाई झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विशेष म्हणजे यांचा अहवालामध्ये उल्लेख आहे, पाकिस्तानात जाऊन आल्याची माहिती आहे, पण या सगळ्या संदर्भामधले अधिक डिटेल्स जे आहेत ते समोर येणं अपेक्षित आहे. कशा पद्धतीनं स्थानिकांनी मदत केलं, कारण पहलगाममध्ये आलेले दहशतवादी हे सीमे पार होऊन आले होते असं अगदी सुरुवातीपासून म्हटलं गेलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच दहशतवाद्यांनी घुसखोरी केली होती. दहशतवाद्यांनी घुसखोरी केल्याची माहिती होती, मात्र ते पुढे काय करणार आहेत याची माहिती नव्हती आणि त्यानंतर मग अशा पद्धतीनं हल्ला झालेला आहे. हे जे 5 ते 6 दहशतवादी होते त्यांनी हमास स्टाईल हल्ला केला होता. म्हणजे जो पण हल्ला केलेला आहे, डोक्यात गोळी मारणं असेल किंवा अंधाधुंद गोळीबार करणं असेल, हमास स्टाईल हा हल्ला होता. पण त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट अशी सांगण्यात येते ते म्हणजे की त्यांनी स्वतःला बॉडी कॅम लावले होते, म्हणजे शरीरावर कॅमेरा बांधणं आणि जे सूत्रधार आहेत किंवा जे मार्गदर्शन करता आहेत, जे या हल्ल्याचे आका आहेत त्यांना कशा पद्धतीने आपण लोकांना मारतो आहोत हे प्रत्यक्ष दाखवणं या कॅमेराच्या माध्यमातून, अशी म्हणजे हा मुद्दा असल्यामुळे हमास स्टाईल हा हल्ला झाल्याचं म्हटलं जात आहे. पण आता याच्यामध्ये तेव्हाच असं म्हटलं गेलं होतं ते म्हणजे पहलगाममध्ये जेव्हा हल्ला झाला तेव्हा की स्थानिकांनी मदत केली असेल. दोन नावं तर समोर आलेली आहेत, पण खरोखर या दोघांनी हे दोघे सहभागी आहेत का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे की यांची नावं समोर आलेली आहेत, यांच्या नावांच्या माध्यमातून कोणी आणखीन काही या गोष्टी करताय का. विशेष म्हणजे काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार आता जम्मू काश्मीरमध्ये इलाक्यामध्ये राहणारे जे काश्मीरी आहेत त्यांचे तिकडचे जे म्हणजे निवासस्थानाच्या तिथे राहतात याच्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत ते सुद्धा चेक केले जात आहेत. आणि अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे की जम्मू काश्मीरमध्ये काही पाकिस्तानातून आलेले लोक सुद्धा वास्तव्याला आहेत. आता अर्थात हे दहशतवादी आहेत की आणखीन नातेवाईक आहेत की आणखीन कोण आहेत, या पर्यटक आहेत, याच्याबद्दलची माहिती घेण्यासाठीच्या हालचाली सुरू आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे स्थानिकांच्या माध्यमातून मदत झाली असली तरी सुद्धा म्हणजे एकीकडे भारतानं असा दावा केलाय ते म्हणजे की दहशतवाद संपवणार आणि ज्यांनी अशा पद्धतीचं हे कृत्य केलेलं आहे त्यांना त्यांनी विचार सुद्धा केला नसेल अशी शिक्षा मिळेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. पण पहलगाममध्ये अवघे 5 दहशतवादी येतात आणि ते दहशतवादी सापडत नाही, ते दहशतवादी हाताला लागत नाहीत, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे काल जरी संयुक्त पक्षांच्या बैठकीमध्ये म्हणजे सगळ्या राजकीय पक्षांच्या बैठकीमध्ये सरकारनं कबूल केलं असेल की सुरक्षेमध्ये त्रुटी राहिली, तरी सुद्धा ज्या भारताकडनं सर्जिकल स्ट्राईक केलं गेलं होतं, ज्या भारताकडनं दहशतवाद संपवण्याची भाषा केली जाते, त्याच भारतामध्ये अशा पद्धतीनं पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यातले जे 5 दहशतवादी आहेत ते हल्ला केल्यानंतर सुद्धा समोर येत नाहीत, त्यांच्यावर का म्हणजे त्यांना पकडलं जात नाही किंवा ते कुठे आहेत याच्याबद्दलचीही माहिती नसते. याच्यावरनं सुरक्षेची त्रुटी तर आहेच, पण त्याचबरोबर कशा पद्धतीनं यंत्रणा कुचकामी ठरलेली आहे तिथं याच्याबद्दलचा सुद्धा पुरावा मिळतोय. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या 5 दहशतवाद्यांना अद्याप पावे तो का पकडता आलेलं नाहीये, ते पुन्हा पाकिस्तानमध्ये पळून गेले आहेत की ते भारतातच आहेत? जर ते भारतात आणि त्याच भागात असतील तर पुन्हा एकदा हल्ला करण्याच्या तयारीत आहेत का? स्थानिकांच्या मदतीनं जरी सुद्धा हा हल्ला झाला असला तरी सुद्धा मग यांना पकडण्यामधल्या अडचणी काय आहेत सुरक्षा यंत्रणा यांच्या, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत असे अनेक प्रश्न उद्भवत आहेत. आणखीन एक अशी माहिती आहे ती म्हणजे की या सगळ्याच्या अनुषंगानं तिथं सुरक्षा यंत्रणांनी सुद्धा काही भागांमध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेली आहेत आणि काही भागांमध्ये स्थानिकांशी बातचीत करून कुठले म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये बाहेरनं आलेले काही अनोळखी लोकं होती का, त्यांना इतर कोणी ओळखीच्या लोकांनी आसरा दिला होता का, म्हणजे तिथल्याच स्थानिक लोकांनी आसरा दिला होता का, हॉटेल्समध्ये राहून रेकी केलेली आहे त्यामुळे हॉटेल्सकडनं सुद्धा याबद्दलची माहिती घेतली जाते आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर दहशतवादी न सापडणं म्हणजे जेव्हा 26/11चा हल्ला झाला होता तेव्हा दहशतवादी कोण आहेत याच्याबद्दलचे माहिती समोर आली होती, फोटो समोर आले होते, माध्यमांच्या माध्यमातून जरी हे फोटो समोर आले होते असले तरी सुद्धा यंत्रणांनी त्यांना पकडण्याचा, त्यांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला होता. पण इथं दहशतवादी आले, हल्ला केला आणि आता निघून गेले, त्यांचा फक्त शोध सुरू आहे. मोठं जंगल असतं या भागामध्ये, झाडं भरपूर असतात या भागामध्ये, तसंच मोठ्या प्रमाणावर पर्यटक असतात, त्यामुळे म्हणजे अनोळखी नव्यानंच दिसणारी लोकांची संख्या भरपूर असते. पण तरी सुद्धा दहशतवादी शस्त्रास्त्रांसह हल्ला करतात आणि तरी सुद्धा ते पकडले जात नाहीत. हे एक मोठं आपण म्हणूयात की आश्चर्य किंवा धक्काचा भाग आहे जिथं आपण दहशतवाद संपवण्याची भाषा करतो आहोत तिथे. याच अनुषंगानं आणखीन सुद्धा काही महत्त्वाचे अपडेट्स आपण समजून घेतले पाहिजेत. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे पाकिस्तानने ट्रम्प यांची मदत मागितलेली आहे मध्यस्थी करण्यासाठी, पण अमेरिकेकडनं अद्याप पावे तो याला उत्तर आलेलं नाहीये. तसंच आणखीन या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर काल मोहन भागवत यांनी सुद्धा असं म्हटलंय की दहशतवादी हल्ल्याला सडेतोड उत्तर मिळेल ही अपेक्षा आहे. हल्ल्यानंतर देशवासीय जात पात धर्म पंथ हे सगळं विसरून एकत्र आलेले आहेत आणि हीच देशाची शक्ती आहे आणि या शक्तीकडे जो वाकड्या नजरेनं बघेल त्याचे डोळे फुटतील असं म्हटलेलं आहे. पण त्यांनी कुठेतरी दहशतवादी हल्ल्याला सडेतोड उत्तर मिळेल अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केलेली आहे.
ही झाली एक महत्त्वाची माहिती. पण आणखीन सुद्धा जर आपण पाहिलं तर पहलगामवरच्या या हल्ल्यानंतर म्हणजे तिथे अडकलेले जे महाराष्ट्रातले पर्यटक आहेत त्यांना परत आणण्यासाठी इथं महाराष्ट्रातनं सुद्धा सरकारकडनं, वैयक्तिक राजकीय नेत्यांकडनं प्रयत्न झाल्याचं आपण पाहतो आहोत. पण याच्यावरूनच आता एक वाद उसळण्याची शक्यता आहे, कारण नरेश म्हस्के यांनी एक असं विधान केलंय ते म्हणजे की जे जे विमानाने प्रवास करत नाही त्यांना सुद्धा एकनाथ शिंदेंनी विमानानं आणलेलं आहे आणि याच्यावरूनच ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी टीका केलेली आहे. नरेश म्हस्के यांचं हे जे विधान आहे ते वादाला कारण ठरू शकतं. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या 500 जणांना महाराष्ट्रामध्ये परत आणण्यात आलेलं आहे. जे पर्यटक तिथं अडकले होते त्या 500 जणांना परत आणण्यात आलेलं आहे. स्वतः एकनाथ शिंदे हे तिथं गेले आणि त्यांनी 2 विमानातनं लोकांना स्वतः त्यांचा म्हणजे स्वतः त्यांना एक प्रकारे आधार देत विमानामध्ये बसवलं आणि महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठीचे प्रयत्न केले. म्हणून एकनाथ शिंदेंची एकीकडे स्तुती होत असताना, तारीफ होत असताना, कशा पद्धतीनं त्यांनी कार्यकर्ता बनून काम केलेलं आहे याच्याबद्दल बोललं जात असताना दुसरीकडे नरेश म्हस्के यांनी केलेल्या या विधानामुळे शिंदेंनी केलेल्या कामाच्या ऐवजी आता या विधानाची चर्चा अधिक होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. पण सुषमा अंधारे यांनी याला प्रत्युत्तर दिलंय. काय म्हटलंय सुषमा अंधारे, ऐकूयात.
संपूर्ण देश पहलगामच्या हल्ल्यानंतर शोकसागरात बुडालेला आहे. हा हल्ला या देशाच्या सार्वभौमत्वावरचा हल्ला आहे. त्यामुळे देशातला प्रत्येक माणसाच्या मनामध्ये प्रचंड चीड, संताप आणि त्याच वेळेला मृतकांच्या कुटुंबियांच्या प्रती कमालीची हळहळ व्यक्त केली जाते. पण याही सगळ्यांमध्ये श्रेयवादाचं राजकारण सत्ताधाऱ्यांकडून करणं मात्र अजिबात थांबत नाहीये. सत्ताधाऱ्यांना याही सगळ्या स्थितीमध्ये मृत्यूचा सोहळा जणू साजरा करावासा वाटतोय अशी परिस्थिती आहे. कुठल्या तरी एका पत्रकाराने उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत पहलगाममधला एक व्हिडिओ शेअर केला. त्या व्हिडिओमध्ये वेगवेगळी गाणी पार्श्वसंगीत म्हणून लावली गेली. या सगळ्यातनं गोष्टी स्पष्ट होतात की ही माणसं तिकडे कोणाचं दुःख वाटून घ्यायला गेलेली नाहीयेत. ही माणसं तिथे फक्त आणि फक्त स्वतःची चमकोगिरी करायला गेली. अशातच खासदार नरेश म्हस्के यांचं विधान कमालीचं संतापजनक आहे. ज्यांना कधीच विमानात बसायला मिळालं नाही त्यांना आम्ही विमानात आणलं असं म्हणत जो बडेजाव मिरवण्याचा प्रयत्न खासदार नरेश म्हस्के यांच्याकडून होतोय तो निव्वळ अश्लाघ्य नाही तर तो चीड आणणारा आहे. म्हणजे इतक्या दुःखद प्रसंगामध्ये सुद्धा तुम्ही माणसांना त्यांच्या आर्थिक कुवतीवरून त्यांची हेटाळणी करता, त्यांची कुचेष्टा करता. आधीच ज्यांची मनं प्रचंड रक्तबंबाळ झालेली आहेत, जखमा झालेल्या आहेत, त्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचा प्रकार नरेश म्हस्केसारख्या लोकांकडून होतोय, जो अत्यंत अत्यंत अश्लाघ्य आहे. या सगळ्या राज्यकर्त्या लोकांना आम्हाला सांगावंसं वाटतंय की कृपया तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नाही केल्यात तरी चालेल, परंतु हे असं जखमेवर मीठ चोळणं बंद करा. आणि पहलगामला तुमच्या जाण्याची काही गरज नाही. आधीच तिथल्या सगळ्या मिलिटरीवर ताण आहे, तुम्ही जाऊन तो ताण वाढवून असं काय करणार आहात? त्यामुळे तिथे जाऊन आम्ही काय केलं हे दाखवण्यापेक्षा इथे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यासाठी तुम्ही काय करू शकता, इथे आपल्या राज्याच्या सगळ्या सीमा सुरक्षित आहेत का, त्यासाठी आपण काय करू शकतो, याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे.
तर सुषमा अंधारेंनी अशा पद्धतीनं टीका केलेली आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर पहलगाम हल्ल्यानंतर वेगवेगळ्या पातळ्यांवर वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत, पण भारताकडनं आता पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी कशा पद्धतीनं गोष्टी केल्या जातील हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. असं म्हटलं जातंय ते म्हणजे की आता भारताकडनं युद्धाच्या संदर्भामध्ये सुद्धा पावलं उचलली जातील, पण भारत हा कधीही पहिल्यांदा युद्धाची सुरुवात करत नाही. LoCवर झालेल्या या फायरिंगनंतर प्रत्युत्तरादाखल भारतानं फायरिंग केलं असलं तरी सुद्धा युद्धापर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर या अनुषंगानं कसे राजकीय पडसाद उमटतात या सगळ्याचे हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. काल काँग्रेसनं म्हणजे संयुक्त जी बैठक झाली होती सर्व पक्षांची, त्याच्यामध्ये काँग्रेस असतील किंवा इतर जे पक्ष असतील त्यांनी सांगितलं की सरकार या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी त्याच्या विरोधामध्ये या मुद्द्यावर पाकिस्तानशी डील करताना जी काही म्हणजे निर्णय घेईल तर त्याला आपला पाठिंबा असेल असं म्हटलेलं आहे विरोधकांनी. दुसरीकडे सरकारकडनं झालेल्या या त्रुटीच्या संदर्भामध्ये सवाल सुद्धा उपस्थित केले की मदत पोहोचायला तिथं उशीर का झाला, तिथं सैन्य पोहोचायला तिथं उशीर का झाला, तसंच CRPF आणि दुसरीकडे सैन्य दल हे तिथं का नव्हते असे काही सवाल सुद्धा उपस्थित केलेले आहेत. या सगळे प्रश्न अगदी शेवटी सांगायचं कारण आहे ते म्हणजे की याबद्दलची उत्तरं येत्या काही तासांमध्ये समोर येण्याची शक्यता आहे. एकीकडे सरकारला या हल्ल्यानंतर सर्व पक्षांनी पाठिंबा दिला असला तरी सुद्धा सरकारकडनं आपली सुरक्षेतली झालेली त्रूट हे मान्य केल्यानंतर कुठेतरी या सगळ्याच्या संदर्भामध्ये सरकार कशी पावलं पुढे उचलणार आहेत, सुरक्षा व्यवस्थेसाठी पर्यटन स्थळांच्या व्यवस्थांसाठी सरकारची कशी पावलं असतील याबद्दलची माहिती सरकारकडे विरोधकांनी मागितल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे या संदर्भातले अपडेट्स येतच राहतील. पण आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा महत्त्वाची आहे. विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीनं विरोधक हुकुमशाही भारतात सुरू आहे असा आरोप करत आलेला आहे, तर तशाच पद्धतीनं हुकुमशाही केव्हा सुरू होते किंवा हुकुमशाही कशाला म्हटलं पाहिजे आणि ती कशानं सुरू होते याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे RSSच्या एका नेत्यानं.
जनमताचा आधार घेत किंवा जनमताच्या नावाखाली जर स्वतःचंच धोरण रेटलं गेलं तर ती हुकुमशाही आहे असं संघाचे नेते सुनील आंबेकर यांनी म्हटलंय. त्यांनी असं म्हटलंय की जनमताच्या नावाखाली स्वतःचं धोरण पुढे रेटणं ही हुकुमशाही आहे. ज्यांना प्रामाणिकपणे राजकारण करायचंय त्यांनी जनतेला सत्य सांगितलं पाहिजे, सहमती घडवली पाहिजे. वैचारिक संवादाची संस्कृती तसंच जनमताचा अंतर्भाव यावर एक भाषण त्यांनी दिलं होतं आंबेकरांनी आणि त्यात असं म्हटलंय की जनमताकडे बोट दाखवत स्वतःचे धोरण पुढे नेत असतील तर मग हुकुमशाही निर्माण होईल आणि हे चुकीचं आहे. सर्वांनी जबाबदारीनं मत व्यक्त केलं पाहिजे, यातूनच राष्ट्रीय हित साध्य होईल. मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं सुनील आंबेकर अशा पद्धतीची विधानं करत राहिलेले आहेत आणि आता त्यांनी हुकुमशाहीच्या संदर्भामध्ये केलेलं विधान आहे. RSSच्या नेत्याकडनं होणारं हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जर आपण पाहिलं तर विरोधकांकडनं हुकुमशाहीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं जनतेचं मत आहे असं सांगून एक प्रकारे गोष्टी सांगितल्या जातात किंवा लादल्या जातात असा आरोप सरकारवर केला जातो आणि तशाच पद्धतीनं जनमताच्या नावाखाली जर कोणी आपलं स्वतःचं धोरण रेटत असेल तर ही हुकुमशाही आहे असं RSSच्या नेत्यांकडनं झालेलं विधान. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर विरोधकांसारखाच सूर हा सुनील आंबेकरांचा पाहायला मिळतो आहे. RSSच्या नेत्याकडनं झालेलं हे विधान आहे आणि देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं सुद्धा आहे. भारतामध्ये हुकुमशाही आहे असं विरोधकांकडनं आरोप होत असतानाच त्यांच्याकडनं झालेलं हे विधान आहे. त्यामुळे यावर आता कशा पद्धतीची प्रतिक्रिया येते, काय नेमकं नेत्यांचं याच्याबद्दलचं म्हणणं आहे, सुनील आंबेकरांच्या भूमिकेबद्दल इतर पक्षातल्या नेत्यांना काय वाटतं हे देखील समजणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये काही तासातच प्रतिक्रिया यायला सुरुवात होईल तेव्हा काही महत्त्वाच्या गोष्टी असतील तर तेव्हा आम्ही लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येऊ. पण आत्ता या लाईव्हमध्ये थांबण्याची माझी वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.